नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील जिंतूर रोडवर गतिरोधक बसविण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. परभणी परभणी शहरातील राष्ट्रीय महामार्ग जिंतूर रोडवरील अनेक ठिकाणी गतिरोधक नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः जुना जिल्हा परिषद corner, I T I corner, Mahatma Phule शाळा कॉर्नर, जाम नाका, जिंतूर नाका, गणपती चौक व विसावा कॉर्नर येथे वाहतूक मोठ्या प्रमाणावर असून शालेय विद्यार्थी तसेच नागरिकांची सतत ये-जा असते. नुकत्याच रस्त्याच्या नूतनीकरणानंतर पूर्वीचे गतिरोधक समतल झाल्याने ते अदृश्य झाले आहेत. त्यामुळे वाहनधारकाकडून गती अतिगतीने वाहने चालविण्याच्या घटना वाढत असून अपघाताचे प्रमाणही वाढत आहे. सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने या सर्व ठिकाणी तात्काळ नवीन गतिरोधक बसविण्याची मागणी वंचित बहुजन आघाडी तालुका परभणीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. तसेच परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बंडू उर्फ संजय जाधव यांनी देखील हे निवेदन देण्यात आले आहे. लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्यात येईल, असे आश्वासन खासदार जाधव यांनी दिले. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडी युवक आघाडी जिल्हाध्यक्ष उत्तर गणेश गाडे, तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव आंबोरे, युवक जिल्हा सचिव उत्तर प्राध्यापक बालासाहेब गाडे, तालुका उपाध्यक्ष उत्तर शेख कलीम, वंचित कार्यकर्ते युनुस कच्छी, रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकर, राहुल तोप सुमिंद्रे, अमोल पोळ आदींची उपस्थिती होती. सदर ठिकाणी तातडीने गतिरोधक बसविण्याची मागणी पूर्ण न झाल्यास जनहितार्थ आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
वंचित बहुजन आघाडीमार्फत कलेक्टर साहेबाला भेट घेऊन आज जे जिंतूर रोडवरील <clears throat> जे रोडाचे जे नूतनीकरण डांबराचं रोड नवीन झाले आहे, त्यामुळे जे जुने गतिरोधक होते ते सध्याला तरी नष्ट झालेले आहे. त्यामुळे आपण जे नवीन रोड झाला त्या नवीन रोडावर लवकरात लवकर गतिरोधक बनवून तिथे जे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी करण्यात यावे, असा आमचा वंचित बहुजन आघाडीमार्फत आम्ही निवेदन देऊन प्रयत्न केला.
तालुका कमिटीच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. जिंतूर रोडवर जो नवीन रोड झालेला आहे त्यामुळे जे पुराणे गतिरोधक बसवलेले होते ते नष्ट झालेत आणि ते त्वरित बसवण्यात यावे, जेणेकरून या ठिकाणी जे चालकांचे वाहन त्या ठिकाणी चालतात त्यामुळे अपघात होणार नाही आणि यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे.
आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हा अधिकारी साहेब यांना आज वंचित बहुजन आघाडी परभणी तालुक्याच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनाचा विषय असा आहे की परभणी शहरातील जो नॅशनल हायवे आहे त्या नॅशनल हायवेचे नुकतेच नूतनीकरण झालेलं आहे. ही अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. परंतु द पुराणा जो रोड होता तेव्हा त्या रोडवर जे गतिरोधक होते त्या ह्या नूतनीकरण रस्त्यामुळे ते जुने गतिरोधक हे समतल झालेले आहेत. ते समतल झाल्या कारणाने वाहनधारक हे अतिवेगाने वाहन चालवत आहेत. गतिरोधक नसल्या कारणाने वाहनाला गती वाढत आहे त्यांची. आणि त्याचप्रमाणे ठिकठिकाणी या जिंतूर रोडपासून उड्डाणपुलापासून तर आपला जुना जिल्हा परिषद जुना जिल्हा परिषद कॉर्नर ते I T I corner I T I कॉर्नरपासून महात्मा फुले शाळेचा कॉर्नर, जाम नाका जाम नाका ते पुन्हा विसावा कॉर्नर आणि जिंतूर नाका या नाक्यावर कुठेही गतिरोधक लावलेले नाहीत. त्यामुळे तिथे शाळकरी विद्यार्थी, मोठमोठ्या शाळा आहेत, शाळकरी विद्यार्थी ये जा करतात. अनेक लोक पुन्हा तिथून याच्यावर जामनाक्यापासून स सिव्हिल हॉस्पिटल्स आहे तिकडे जाण्यासाठी सुद्धा अनेक लोक वर्दळ असते. त्यामुळे यामुळे या घटनेमुळं जर गतिरोधक नसल्या कारणानं तिथं मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत. गेल्या या पंधरा दिवसामध्ये दोन तीन अपघात झालेले आहेत, त्यामुळे दोन तीन जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. हे भविष्यात असे प्रकार घडू नये यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीने या कार्याची दखल घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ते लवकरात लवकर तात्काळ गतिरोधक बसून हे प्रकार थांबावे अशी विनंती केली आहे. जर काही गतिरोधक लवकरात लवकर नाही बसवले तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनहितार्थ आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
हां, कच्चे साहेब.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.